नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming YouTube चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज मी अशा व्यक्तीसोबत अ, उभा आहे, चंद्रकांत नाना क्षीरसागर, अ, कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर. तर याची मुलाखत घेण्याचा माझा योग माझा योग आलाय. तर अ, नाना, तुमचं सर्वप्रथम आमच्या चॅनलवर सहर्ष स्वागत. आणि दोन हजार पंधरापासून दोन हजार एकोणीस ते वीसपर्यंत मी नानासोबत काम केलंय. म्हणजे ॲग्रिकल्चर एज्युकेटर असताना मी शाळेत जायचो आणि सकाळी नऊच्या अगोदर मी नानासोबत टोमॅटो शेतीमध्ये शे टोमॅटोबद्दल माहिती शिकलोय. म्हणजे जेवढं पुस्तकी नॉलेज माणूस शिकतं त्यापेक्षा पन्नास पट नानांनी मला शिकवलंय. जसं माझ्या वडिलांनी लहानपणापासून मला टोमॅटो शिकवला, तसंच नानांनी इथं कन्नडमध्ये आल्यानंतरही मला टोमॅटो शेती शिकवली. तर आज नानाचाच मला इंटरव्ह्यू घ्यायचा होता आणि तो योग आलाय. तर नाना, तुमचं सर्वप्रथम मी welcome करतो आमच्या चॅनलवर. तर तुम्हाला माझा असा पहिला प्रश्न राहील की तुम्ही टोमॅटो शेतीमध्ये केव्हा वळाले, म्हणजे ते केव्हापासून तुम्ही टोमॅटो शेती सुरू करायला लागले आणि त्याच्या मागचं कारण काय होतं?
धन्यवाद. टोमॅटो टोमॅटो शेती म्हणजे मी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून टमाट्याची सुरुवात केली आणि टमाट्याची शेतीची सुरुवात करत असताना परिस्थिती हालाकीची होती व ज्वारी, बाजरी, कपाशी, भुईमुग याच्यातून काही मिळत नसल्यामुळं मग असं वाटलं बा थोडे टमाटे आपण करून पहा, याच्यातून काही आपली स्वतःची प्रगती होईल, शेतीची होईल, घरचे थोडं सुख समाधान होईल.
हम्म. हम्म. हा,
त्याच्यामुळं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून टमाट्याची प्रथम सुरुवात थोडी दहा गुंठे, मग त्याच्या दुसऱ्या वर्षी अर्धा एकर, मग पुढे एक एकर, अशी दोन एकर, अशी वाढत वाढत आज दहा बारा एकरपर्यंत लागवड वाढीत आलो आहे.
दहा गुंठ. बरं बरं. आता माझा असा एक प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही पंच्याण्णवमध्ये सुरुवात केली होती, आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास अ, शेतकरी मित्रांनो तीस वर्षाचा दीर्घ अनुभव झाला. तर तेव्हाच्या काळात तुम्हाला काय समस्या आल्यात आणि आता म्हणजे आता तुम्हाला काय बदलाव जाणवले?
त्यावेळेस म्हणजे शेती आता आम्ही करत गेलो तर शिकतच होतो आम्ही पण पण त्यावेळेस इतके साधनं नव्हते, ठिबक नव्हती, ट्रॅक्टरची संख्या कमी होती, पारंपरिक शेती बैलांना जमीन तयार करून आणि इतके समजा खतं हे नव्हते पहिले, फक्त दहा सव्वीस डी ए पी याच्यावर यायचे, वॉटर सोल्युबल खतं नव्हते, ड्रीप नव्हती, मल्चिंग नव्हती, बेड सिस्टम नव्हती.
हम्म. हे प्रकारच नव्हता.
आता ही त्या प मानानं आज खूप आधुनिक प्रगती झाली शेतीची. समजा नवीन व्हरायट्या आल्या, पहिले साध्या व्हरायट्या होत्या समजा आठशे पंधरा, पंचवीस पस्तीस, काही त्या ह्या होत्या समजा नामधारीच्या होत्या आणि ते याच्या इंडम सीडच्या यायच्या.
हम्म. हम्म. काही नामधारीच्या. हम्म. इंडमच्या होत्या, इंडमच्या होत्या जुन्या पुन्हा.
हा हा त्या आता व्हरायट्या संशोधित आल्या आणि बेड सिस्टममुळं, मल्चिंगमुळं, फवारण्याचे पंपाचे आता सुधारणा झाली.
हा, सर्व गोष्टी आधुनिक झाल्या.
हा हा सर्व गोष्टी आधुनिक झाल्या, त्याच्यामुळं थोडं सुलभ जातं बा शेती करायला फवारणी यंत्रामुळं, याच्या त्याच्यामुळं.
बर, मग आता एक असं क्वेश्चन मनात आलाय की अं, तेव्हाचं उत्पादन जास्त होतं की आताचं उत्पादन जास्त आहे, किंवा तेव्हा नफा जास्त मिळायचा की आता नफा जास्त मिळतोय?
नफा तर तसं जर बघितलं तर हा, द- नफा तर जर विचार केला तर तेव्हा जास्त भेटत होता, तेव्हा खर्च कमी यायचा.
हे दोन्ही प्रश्न एकत्र झाले समजा. अच्छा,
आता त्यावेळेस लागवड कमी राहायचे, त्याच्यामुळं रोग कमी यायचे आसपास लोक. आता लागवडी खूप झाल्या आहे, त्याच्यामुळं रोग बी वाढला. आणि मुळात पहिले क्षेत्रात कमी राहायचं, जमीन तापायची जास्त.
तापायची जास्त.
हा, आता कसं आहे, जमीन इतकी तापत नाही आहे.
हा,
आपण हव्यासी तेच तेच पीक लावत राहतो नेहमी नेहमी, त्याच्यामुळं फरक पडला उत्पादनात. आणि पहिले कमी खर्चात जादा उत्पन्न यायचं, आता खूप खर्च वाढला. उत्पन्न येतं जादा, पण मग खर्च खूप लागून जातो.
ओके, म्हणजे शाश्वती नाही.
हा.
तर तुमचं सध्याच्या घडीला काय झालंय, बाजार भावावर खूप व्हिडिओ बनताय किंवा आता व्हिडिओ पडल्यानंतर टोमॅटोची लागवड कमी जास्त होते, तर आता हा अंदाज तुम्ही कसा बांधता बाजारभावाचा, किंवा आपल्याला लागवड कधी करायची जेणेकरून आपल्याला भाव येईल, किंवा असं झालंय का की आता तुम्ही जो अंदाज बांधला होता जुना तो कधी कोलमडला आताच्या सध्याच्या सिच्युएशनमुळं?
हा. हा. त्याच्या आताच जे आहे तर काय झालं सर, हे मोबाईलमुळं याच्यामुळं म्हणजे जास्त लोक जागरूक झाले.
हा.
शेतकरी शेती करण्यात म्हणजे खूप अग्रेसर झाले. नवीन जी पिढी आहे ती सगळ्यालाच वाटतं आपल्या बी पीक यायला पाहिजे, आपली परिस्थिती सुधारायला पाहिजे, आपल्या घरात चार पैसे यायला पाहिजे.
हम्म हम्म. हा, हे बरोबर आहे ना, चार पैसे आले पाहिजे. आणि टोमॅटो पिकांना स- स- म्हणजे जुन्या जमान्यात मलाही आठवतं तेव्हापासून टोमॅटोनं शेतकऱ्यांची चांगली म्हणजे सोनं चांदी म्हणतो आपण तशा प्रकारे पैसे दिलेत आणि तसे परिस्थिती सुधारल्या, तर म्हणजे ती कंडिशनमुळं.
हा. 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 हा.
पण हे बाजारभावाचं कसं नियोजन आहे आता तुमचं सध्याच्या घडीला जे प्लॉट चालू आहे, आता हा जो प्लॉट दिसतोय?
बा आता हे बाजार भावाचं तर आता हे तर निसर्गावर, आता पाऊस खूप पडतोय एका दहा पंधरा दिवसापासून.
हम्म हम्म.
आता तर आम्हाला याची शाश्वती नाही का आमचा प्लॉट वाचतो की नाही वाचतो.
अच्छा,
आणि असं तर असं वाटतंय बा आपला जर प्लॉट वाचला तर भाव भेटल बा, फक्त प्लॉट वाचला पाहिजे.
भाव भेटन, प्लॉट वाचला पाहिजे.
आता आम्ही पण एक दिवस आड दोन दिवस आड स्प्रे करू राहिलो, त्याला जसं वेळ भेटेल जसं उघाड भेटेल चालूच आहे, आलटून पालटून फवारण्याची चालूच आहे करणं समजा.
हम्म हम्म. तसं. अच्छा. हम्म हम्म. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मी जे बोलतोय अं, की बाजारभाव तर भेटणारच झाले, पण महत्वाचा प्रश्न म्हणजे नानांचा तोच विषय आला की तुम्ही टोमॅटोचे प्लॉट वाचवा, म्हणजे आपला टोमॅटोचा प्लॉट वाचला पाहिजे. पण आता सध्याच्या घडीला काय प्रॉब्लेम आहेत आणि ते कसे फेस करायचे? म्हणजे आता तुम्ही सध्याच बोलले की हा जो प्रॉब्लेम आहे कुठं आता थोडा करपा दिसायला लागला, तर हे तुम्ही कसं नियोजन करता?
हा हा.
म्हणजे आता खतं आणि याचं व्यवस्थापन एक थोडक्यात,
खताचं तर समजा फवारणीचं नियोजन तर आता हे जे पाऊस आल्यावर तुम्हाला एक दिवस आड तर स्प्रे घेण्याचे, आलटून पलटून, कधी ब्ल्यू कॉपर आहे, कधी अं, साफ पावडर आहे, कधी अं, नागाळीसाठी हिरवे तुरतुडे थ्रिपसाठी आलटून पलटून फवारण्या तुम्हाला घेणंच आहे.
खत आणि फवारणीचं नियोजन कसं असतं तुमचं? हां. हम्म हम्म हम्म.
आणि खतामध्ये जे आहे तर तेरा चाळीस तेरा वाढीनुसार पहिले बारा एकसष्ट, नंतर तेरा चाळीस तेरा, मग झिरो बावन्न चौतीस, मग तेरा शून्य शेहेचाळीस, झिरो झिरो पन्नास हे देणंच आहे.
हम्म. ओके.
आणि स्प्रेला तुम्हाला प्रत्येक असं जर वातावरण असलं पावसाचं धुळीचं तर तुम्हाला एक दिवस आड स्प्रे करणं गरजेचं आहे.
हां, म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंच्याण्णवची ना आताची स्थिती खरोखर बदलली, तेव्हा उत्पादन खर्च कमी होता, त्यामुळे नफा जास्त राहायचा.
हा हा. हा.
आता हा जो तुम्ही प्लॉट मेंटेन केलाय, म्हणजे म्हणता येईल की पंच्याण्णव टक्के छान प्लॉट आहे, तर याची तुम्ही काय काय काळजी घेतली, हे जे सध्या दिसतोय प्लॉट हा?
हा. हा. त्याला आता आम्ही पहिले एक जमीन तयार करायची, पहिले मुळात म्हणजे जमीनच तापू दिली सहा महिने.
बर.
जमीन तापू दिल्यावर नंतर शेणखत घातलं त्याच्यात, शेण घातलं, खत घातलं नंतर रोटावेटरमध्ये दहा सव्वीस सूक्ष्म अन्नद्रव्य दिले, एक दहा सव्वीस एकरी दोन बॅग सूक्ष्म अन्नद्रव्याची ती कॉम्प्लेक्स बॅग येते ती पन्नास किलोची एक ती वापरली.
बर.
मग नंतर त्याला आळवणी दिली. नंतर दहा दिवसांनी आळवणी झाल्याच्या नंतर मग पंधरा ते वीस दिवसांना बारा एकसष्टचे एक दोन हे दिल्या, खालून डोस दिले एक दोन डोस, आणि नंतर तेरा चाळीस तेरा.
ओके.
हा.
नाना, एक म्हणजे शेवटचे दोन प्रश्न सध्याच्या घडीला, की इथून पुढं तरुणांनी टोमॅटो शेती करावी का, आणि करायची जर असेल तर काय काळजी घेतली पाहिजे आणि त्यापासून मग कसा पैसा बनवता येईल?
टम
कारण आता सध्या या दोन वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे की टोमॅटो आपण काय म्हणू शकतो, सर्व कचरा करून टाकलाय.
टम
तर याच्यात तुमचा हा जो तीस वर्षाचा अनुभव आहे, याच्यात तुमचं काय मार्गदर्शन राहील की टोमॅटो शेती कशी करावी आता नेमकी करायची जर असली तरी इथून पुढे?
टमाट टमाटो शेती करायची तर ही तर शक्यतो आता तुम्ही ज म्हणजे जमीन रिकामी ठेवून घडोघडी सतत ते न करता पीक फेरपालट करून आणि कुठं किती लागवड होती काय आहे त्याचा अंदाज घेऊन, कारण हे जोखमीचं पीक आहे, हे तुम्ही लावलं म्हणजे तुमच्या हातात पैसे येतील याची शाश्वती नाही.
पीक फेरपालट केली पाहिजे. हम्म. याची शाश्वती नाही, हे खरं
खर्च खूप आहे, पर डे खर्च आहे, तोडणीचा आहे, बांधणीचा आहे. सुतळी आज दीडशे रुपये किलो झाली, तार एकशे वीस रुपये किलो आहे, बांबू लावायची एकरी खर्च आहे सात ते आठ हजार, बांधणीचा दोन तिन्ही बांधण्याचा खर्च आहे जवळपास दहा ते बारा हजार, सुतळीचा खर्च जातो दहा बारा हजार, खतं आहे, औषधं आहे, स्प्रे आहे, तोरडाचे वीस रुपये जाळी आहे. एवढी शाश्वती नसून आपण माल मार्केटला नाही तर भरोसा नाही, त्याच्यामुळे सगळा समग्र विचार करून त्याच्यात पाऊल टाकलं जायला पाहिजे.
भरोसा नाही सध्या टोमॅटोमध्ये. बघा, म्हणजे तरुण शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे की आता हे जे काही बोलबाला चालू आहे टोमॅटो शेतीतून लाखो रुपये होतात, होत होते होतीलही अजून असं माझं म्हणणं नाही आहे. पण जो जुन्या लोकांचा अनुभव असतो, जसं आता नानांचा अनुभव, आमच्या वडिलांचा अनुभव, की तुम्ही म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावे, हा एक तर पहिली भाषा आहे आपली मराठी भाषा आहे, की तुमचं अंथरूण जर जेवढं असेल, तुम्ही पाय जर जास्त पसरवलं शंभर टक्के तुमचं अंथरूण कमी पडणार. तसं टोमॅटो शेतीचं होऊन बसले. तुमची जर ऐपत असेल, म्हणजे मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये हा शब्द एक वापरतो आता, शेतकऱ्यांची ऐपत आणि जर रिस्क घेण्याची ॲबिलिटी असेल तरच टोमॅटो शेती केली पाहिजे. नाना, तुम्ही वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार. आणि एक शेवटचं असं तुम्हाला काय सांगू इच्छिता आमच्या प्रेक्षकांना आणि विशेष म्हणजे तरुण शेतकऱ्यांना, की एक तुमचा या इंटरव्ह्यूमधून माझं जे उद्दिष्ट होतं की तुमचा अनुभव आम्हाला कामी आला पाहिजे, तर एक सारांश थोडक्यात.
ते नवीन जो शेतकरी शेती करणारी टमाट्याची त्यांना सगळा विचार करून स्प्रेचा.
काम टायमावर झालं पाहिजे सगळं.
काम काय
स्ट्रक्चर उभं करणं, सुतळी बांधणं, खतं सोडणं, फवारणी करणं, तोडणं, मार्केटला माल नेणं, हे सगळं मॅनेजमेंट करूनच गेलं तर शक्य आहे.
करूनच शेती केली गेली पाहिजे.
नाही तर खर्च तुमचा हातातून सगळा चालला जाईल, वाया जाईल आणि पुन्हा तुम्ही त्याच्याकडे पुन्हा दुसऱ्यांदा करण्याची तुमची इच्छा होणार नाही.
चाललं. ओके. काय त्याची हिंमत होणार नाही. नक्कीच नाना. अं, प्रेक्षक मित्रांनो, नानांनी आपल्याला जे काही वेळात वेळ अं, म्हणजे देऊन अमूल्य मार्गदर्शन केलं ते आपल्या नक्कीच तुमच्या कामी येईल. कारण मी वारंवार सांगतो, टोमॅटो शेती जोखमीची आहे. ज्याच्याकडे नॉलेज आहे, ज्याच्याकडे टाईम आहे आणि पैसा आहे आणि टाईम महत्त्वाचा आहे आणि तुमचं नियोजन, ह्या गोष्टी केल्या तर शंभर टक्के तुम्ही टोमॅटो शेतीतून अजूनही यशस्वी होऊ शकता. अजूनही आपण हार मानू शकत नाही. फक्त नियोजन, टायमिंग या सर्व गोष्टी दिल्या पाहिजे आणि रिस्क घेता आली पाहिजे. तर नाना, मी सर्व प्रेक्षकांच्या तर्फे तुमचा आभार मानतो, कारण तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला अमूल्य वेळ दिला आणि आमच्या वे- प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.
अं, शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.